तर swargate प्रकरणातील आरोपी असलेला नराधम दत्ता गाडे याच्या गावी पुढारी न्यूजची टीम पोहोचली. शिरूर तालुक्यातील गुनाट गावी दत्ता गाडेचं घर आहे. सराईत गुन्हेगार दत्ता गाडेचे कुटुंबीय हे सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. दत्ता गाडेच्या गावातून पुढारी न्यूजनं एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट केलाय. याच्या swargate बस स्थानकामध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाला. त्या बलात्कारातील आरोपी असणारा दत्तात्रय गाडे हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावचा रहिवासी आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत तो याच घरी मुक्कामी होता, परंतु पोलिसांना त्याची कसलीही खबर कशी काय मिळू शकली नाही असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. याच संदर्भातील गुनाट येथील त्याच्या घराबाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी.
पुण्यातील swargate बस स्थानकामध्ये 26 वर्षीय तरुणीवरती बलात्कार झाला आणि या बलात्कारामध्ये आरोपी असणारा दत्तात्रय गाडे याच्या घराबाहेर मी सध्या आहे. हे माझ्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर हेच ते दत्तात्रय गाडे याचं घर आहे. हाच दत्तात्रय गाडे याच ठिकाणी वास्तव्यास आहे. त्याच्या समोर त्याचे आई वडील, पत्नी आणि 2 लहान मुलं आणि भाऊ असा खरं तर हा संपूर्ण प्रपंच त्याचा याच गुनाट या छोट्याशा खेडेगावात आहे. दत्तात्रय गाडे हा काल रात्री 5 वाजेपर्यंत याच घरी मुक्कामी होता. रात्री 5 वाजेपर्यंत तो इथेच थांबला होता. सकाळी झालेली घटना, त्यानंतर तो तिथून जे निघाला तो ते थेट या गावात आला आणि याच घरी तो वास्तव्यास होता. मात्र जर आपण पाहिलं तर तरीही पोलिसांना दत्तात्रय गाडे भेटू शकलेलं नाहीये. पोलिसांचं पथक काल संध्याकाळपासून खरं तर या गावामध्ये येतंय, दत्तात्रय गाडेची चौकशी करतंय. मात्र नागरिक जरी बोलत नसले, नागरिक कॅमेरा समोर जरी येत नसले तरी नागरिकांकडनं जी माहिती मिळतीये त्या पद्धतीने जर आपण पाहिलं तर दत्तात्रय गाडेचा राजकीय हस्तक्षेप वाढत होता. गावामधील तंटामुक्ती समितीच्या बैठकीमध्ये तंटामुक्ती अध्यक्ष होण्यासाठी, सदस्य होण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची आमिष किंवा वेगवेगळ्या प्रकारचं बल वापरल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्येही या गाडेने याच गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्याही वापरल्याचं एकंदरीत दिसून आले. त्यामुळे दत्तात्रय गाडे जर रात्री 5 वाजेपर्यंत, म्हणजे सकाळी ही जी घटना घडली त्यानंतर सायंकाळी 5 वाजेपर्यंत जर तो याच घरी असेल, त्यानंतरही जर पोलिसांना तो भेटू शकत नसेल तर आता प्रश्नचिन्ह निर्माण होतोय ते म्हणजे तपास यंत्रणेवर. तपास यंत्रणा नक्की करते काय असा सवाल आता उपस्थित होताना पाहायला मिळतोय. तुषार जरेकर, pudhari news, गुनाट, शिरूर.
तर यात swargate बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेच्या प्रेयसीला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे. प्रेयसी Pune जिल्ह्यातील भोर तालुक्यातील रहिवासी आहे. दत्तात्रय गाडे अनेक वेळा तिला भेटण्यासाठी swargateला बोलवून घेत असल्याची पोलिसांची माहिती आहे. Pune पोलिसांनी ताब्यात घेतली असल्याची खात्रीलायक माहिती ही सध्या मिळते.
प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. तुषार, खरं तर या केसमध्ये, या प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट म्हणावं लागेल. प्रेयसीला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं.
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर अनेकांना ताब्यात घेण्याची जी प्रक्रिया आहे ती खरं तर पोलिसांची सुरू आहे, कारण आरोपी अजूनही मोकाट आहे. मात्र आता यामध्ये सर्वात मोठी जर अपडेट आपण जर पाहिली तर Pune पोलिसांनी त्याची जी PSC आहे तिला भोर तालुक्यातून आता ताब्यात घेतलेलं आहे. तिची चौकशीसाठी खरं तर तिला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. ती भोर ते swargate असं अनेक वेळा खरं तर त्याला भेटण्यासाठी येत होती, त्यानंतर त्याला तिथे येऊन भेटायची. त्यामुळे नक्की तिचा या प्रकरणाशी किंवा तिचा तो कुठे आहे याची काय माहिती तिच्याकडे आहे का, यासाठी आता खरं तर पोलिसांनी तिला ताब्यात घेतलेलं आहे. पुढे काय माहिती येते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र ही संपूर्ण जी माहिती आहे ती आपल्याला पुढारी न्यूजच्या अधिकृत सूत्रांनी आपल्याला ही माहिती दिलेली आहे. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर आता आतापर्यंत त्या आरोपीच्या भावाला खरं तर ताब्यात घेतलं होतं, त्याच्यानंतर त्याची आई असेल, वडील असेल, त्यानंतर त्याच्या पत्नीला खरं तर पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. आणि आता त्याच्या प्रेयसीलाही
नाही, खरं आहे. त्याच्यामुळे आता प्रेयसीची चौकशी केल्यानंतर नेमकी काय माहिती समोर येते, संबंधित आरोपी हा कुठे लपला या संदर्भातली माहिती काय समोर येते का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या तपशिलांसाठी.